Hello friends, welcome to my channel. आज मी आलेली आहे सुनीती ज्वेलर्समध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचं एंटिक जे शॉर्ट आणि लॉंग नेकलेस आहे, जे तुम्ही मागे बघू शकता, तर ते कलेक्शन दाखवणार आहे. त्याचे मेकिंग चार्जेस आहेत अठरा टक्के. शॉर्ट लॉंगमध्ये सर्वांना सेम त्यांचे मेकिंग चार्जेस आहेत. आजचा रेट आहे सोन्याचा बावीस कॅरेटचा अठ्ठावन्न हजार नऊशे. तर सोन्याचा रेट हा प्रत्येक दिवसागणिक चेंज होत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर फ्रेंड्स अँड फॅमिली सोबत शेअर करा. सोन्याचा रेट हा प्रत्येक दिवसाला व्हॅरी होत असतो. मी एक रेट तुम्हाला सांगितलंय जेणेकरून जे अठरा टक्के मजुरी आहे तर त्याला तुम्ही मल्टी जो सोन्याचा रेट आहे त्याला मल्टिप्लाय करून बघू शकता तुम्हाला किती तोळ्याचं घ्यायचं आहे किंवा किती ग्रामचं घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की आपली किती अमाऊंट होते, किती बजेटपर्यंत जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आहे ना अँटिक नेकलेसेस बघणार आहोत शॉर्ट आणि लॉंग मध्ये विथ इयरिंग्स. तुम्ही एक बघू शकता, हा सेट एक आहे. तर मॅडम म्हणजे काय स्पेशालिटी आहे ह्या अँटिक जे नेकलेस आहे त्यांची?
स्पेशली हा, हे सोनं येतं मॅडम भरीवमध्ये, हे दागिने भरीवमध्ये बनले जातात ते. आणि हा आहे ना सोरस्की आणि मंजिनीचा स्टोन आणि हा बारीक स्टोनचा कला कलाकुसर खूप सुंदर आहे मॅडम. याची डिझाईन आहे ना त्याची खूप सुंदर.
तुम्ही डिझाईन बघू शकता, खूप सुंदर.
हम्म
हे जे म्हणजे छोटे छोटे मणी त्याला सोरस्कीचं म्हणतात का?
सोरस्की. हा,
अच्छा. आणि हे इथे तुम्ही बघू शकता व्हाईट आणि पिंक मध्ये छान असं मीनाकारीचं वर्क केलेलं आहे. आणि ते पर्ल पण खूप छान आहे, छान आहेत बघा. इथे तर इथे तर असे व्हाईट स्टोन्स मध्ये पण आहे, ग्रीन स्टोन्स मध्ये पण आहे आणि हे सगळे गोल्डच आहे. काही मॅट फिनिश मध्ये गोल्डची डिझाईन तुम्हाला मॅट मध्ये हवं असेल तर मॅट मध्ये किंवा शायनिंग मध्ये हवं असेल तसं पण मिळेल. खूप मस्त बघा लॉंग. हे काय किती तोळ्यांपर्यंत बसतं हे लॉंग?
हे मॅडम ऍक्च्युली हे बारा तोळ्याचं एक आहे आणि वरचा आहे तो बारा तेरा तोळ्याचा आहे.
मग बारा तोळ्याचा हा लॉंग नेकलेसच आहे का विथ इयरिंग्स आहे?
हा, नाही, फक्त लॉंग नेकलेसच आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बजेट अनुसार थोडंफार कमी जास्त करून कस्टमाइज करून डिझाईन बनवू शकता.
तर हा लॉंग मध्ये बसेल बारा तोळ्यांपर्यंत. शॉर्ट मध्ये किती तोळ्यांपर्यंत बसेल?
शॉर्ट हे सहा तोळ्यापर्यंत आहे.
सहा. आणि इयरिंग्स
इयरिंग्स आहेत अडीच ते तीन तोळ्यापर्यंत.
अच्छा, अडीच ते तीन तोळ्यापर्यंत. तुम्ही बघू शकता इयरिंग्स खूप मस्त आहे.
हा, त्याच्यात पण
मग आपल्याला जर कस्टमाइज करून हवं असेल तर तसं पण करता येईल,
कसं हा कमी वजन थोडंसं घेऊन सात आठ तोळ्यापर्यंत पण आपण बनवू शकतो.
बनवू शकतो.
हा
तर हे खूप छान डिझाईन आहे बघा लॉंग मध्ये पण.
हम्म.
मी तुम्हाला नंतर व्हिडिओ मध्ये घालून पण दाखवेल काही. आणि शॉर्ट मध्ये पण खूप छान आहेत बघा. अं, ह्याच्यामध्ये इथे ना पर्ल आहे, मध्ये अं, खडे आहेत असे ग्रीनचे आणि इथे वरती ती परत सोरस्की डायमंड्स आहे.
हा
खूप छान सेट आहे बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. खूप मस्त सेट आहे. याच अजून एक सेट आहे. आणि ह्यांना घटनामुळे किती टक्के बसते?
ह्यांना अठरा टक्के घटनावळ आहे मॅडम.
अं, म्हणजे हे अँटिक मध्ये सगळ्यांनाच की अँटिक मध्ये वेगळे वेगळे?
अँटिक मध्ये अँटिक मध्ये वेगळं असतं, टेम्पल मध्ये वेगळं असतं आणि आपल्या पिवळ्या सोन्यामध्ये.
नाही नाही, अँटिक मध्येच अं, सगळ्या अँटिक सेटला सेम आहे की वेगळे वेगळे?
हा सेम सेम अठरा टक्के.
सेम आहे, अठरा टक्के. हं. तर हे पण तुम्ही एक बघू शकता छान असं. अं, हा पण सुंदर आहे बघा. हा शॉर्ट मध्ये किती तोळ्यांमध्ये मग?
हा शॉर्ट आहे मॅडम कमीत कमी साडेतीन तोळ्याचा आहे.
वाव, साडेतीन तोळ्यामध्ये छान आहे.
हम्म.
असं म्हणजे ब्राईडसाठी ना, ऍक्च्युली सुनीती ज्वेलर्सचे जे कलेक्शन आहे हे ब्राईड स्पेशल, तुम्ही त्यांच्या इंस्टाग्रामच्या पेजवर पण बघितलं तर ते खूप स्पेशल कलेक्शन आहे.
हम्म.
इथले ब्राईड्स मोस्टली असं कलेक्शन आता घेतात. तर खूप सुंदर आहे बघा हे साडेतीन तोळ्यामध्ये शॉर्ट नेकलेस असं तुम्हाला मिळेल. त्याच्यामध्ये पण जे पेंडंट आहे तर त्याच्यावर खूप मस्त मस्त डिझाईन आहे बघा. स्टोन्स असे एकदम शाईन करतात. इथे लाईट ग्रीन कलर मध्ये पण आहे आणि ना हे पूर्ण मॅट फिनिश मध्ये आहे गोल्ड, खूप मस्त.
मॅट फिनिशिंग. हा
आणि हा जो लॉंग आहे हा किती तोळ्यांमध्ये?
लॉंग आहे मॅडम बारा तोळ्याचा,
पेंडंट बघा, असं ओव्हल शेप मध्ये पेंडंट आहे आणि खाली पर्ल आहे. खूप मस्त डिझाईन. आणि ह्याला इयरिंग्स जे आहेत ते पण बघा आहे दीड तोळ्यांपर्यंत.
पंधरा ग्राम.
हा, खूप छान आहे बघा. त्याला पण एटीन पर्सेंट मेकिंग चार्जेस येतील. अं, हे अजून दोन सेट आहे जे अँटिक मध्येच रजवाडी पॅटर्न मध्ये आहे थोडे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर डिझाईन आहे बघा, खूप सुंदर डिझाईन आहे. आणि अ, क- काय म्हणजे किती तोळ्यांपर्यंत आहे शॉर्ट मध्ये जे आहे?
शॉर्ट आहे मॅडम दहा तोळ्याचा वरचा आणि खालचा आहे ते तेरा तोळ्याचा.
हं, हं. ओके, हा शॉर्ट बघा दहा तोळ्यांमध्ये खूप मस्त आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला तोही कस्टमाइज करून कमी वजनामध्ये कमी मिळेल, सात आठ तोळ्यापर्यंत.
अच्छा, कस्टमाइज पण करता येईल. आणि इथे बघा हे जे ख- खाली स्टोन्स आहेत असे मणी आहेत ग्रीन कलर मध्ये, खूप सुंदर. त्यांचा शेप बघा खूप असं अं, आपण कंदील म्हणतो ना त्या शेप मध्ये असे मस्त छान डिझाईन. आणि इकडे बघा हे डिझाईन तर एकदम सुबक आहे आणि शिवाय प्रत्येक जी डिझाईन आहे त्याची स्पेशालिटी आणि युनिक आहे. इथे तुम्ही बघू शकता असं अं, ज्या कुड्या घालत होते जुन्या काळातले लोक त्या टाईपमध्ये इथे आहे. नंतर इथे स्क्वेअर डिझाईन आहे, परत इथे असं पानांच्या डिझाईन मध्ये खूप छान छान आहे. आणि इथे बघा हा जो लॉंग आहे ह्याच्यामध्ये असं लोटस डिझाईन सारखं आहे इथे आणि खाली मण्यांचं पण आहे, स्टोन आणि मनी आणि गोल्ड असं कॉम्बिनेशन आहे. खूप मस्त डिझाईन. आणि हे पेंडंट तर खूप हेवी आहे बघा, किती मोठं पेंडंट आहे,
किती मी घेते.
खूप छान.
लॉंग तेरा तोळ्याचे आणि कानातले अडीच तोळ्यापर्यंत येतात.
लॉंग
त्याचे खडे वगैरे मायनस होतात ना, वजन मध्ये बसत नाही ते.
अच्छा अच्छा, तेरा तोळ्यांमध्ये खूप सुंदर सेट आहे बघा, खूप मस्त आहे.
हा,
पेंडंट तर खूप मोठं आहे बघा, त्याची डिझाईन पण किती युनिक आहे, खूप मस्त वाटतं ब्राईड्सला, खूप छान वाटतं. मला तर खूप आवडलं, मस्त आहे, छान आहे. कानातले पण बघा, हे अडीच तोळ्यांपर्यंत बसतात असे कानातले, खूप मस्त मस्त डिझाईन्स आहेत. यात अजून एक आहे बघा रजवाडी पॅटर्न मध्ये. हा पण बघा स्मॉल जो आहे नेक नेक बरोबर, तो पण खूप छान आहे, सात तोळ्यांपर्यंत.
सात तोळ्याचे फक्त मॅडम.
इथे बघा राऊंड शेप मध्ये एकदम युनिक डिझाईन आहेत त्यांच्या, राऊंड शेप मध्ये, त्याच्यामध्ये स्क्वेअर शेपची डिझाईन आहे. इथे परत स्टोन्स आहेत, खाली पण असे पर्ल्स मोती आहेत, छान. हे पण बघा पूर्ण पर्ल्स मध्येच परत खडे आहेत, पेंडंट पण खूप छान आहे. हा किती तोळ्यांपर्यंत आहे लॉंग मध्ये?
लॉंग मध्ये ना मॅडम हा बारा तोळ्याचा आहे.
बारा तोळ्यांपर्यंत. आणि इयरिंग्स
इयरिंग्स आहेत बावीस ते तेवीस ग्राम पर्यंत.
म्हणजे एक अडीच ग्रॅम पर्यंत, अडीच तोळ्यांपर्यंत येऊन जाईल.
हा, अडीच तोळे
खूप छान डिझाईन आहे बघा, युनिक आहे. आणि इथे जर स्टोन्स वेगळ्या कलरचे हवे असतील तर बदलून येते.
हवे असेल तर बदलून मिळतील मॅडम.
खूप छान डिझाईन आहे, मस्त आहे. सुवर्ण भिशी योजना पण सुनिती ज्वेलर्स मध्ये अवेलेबल आहे. अकरा महिने पैसे भरायचे आणि बाराव्या महिन्यामध्ये मग तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला अजून काही डिटेल्स हवे असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर देते, तुम्ही तिथे डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. आणि डिस्क्रिप्शनमध्ये शॉपचं गुगल मॅप लोकेशन पण आहे, जेणेकरून तुम्हाला मॅप लावून डायरेक्टली तुम्ही कॅब मॅपच्या हिशोबाने येऊ शकता. आता हा एक अजून एक सेट आहे, तर मॅडम ह्याच्या स्पेशालिटी बद्दल पण सांगा आमच्या व्ह्युअर्सला थोडं.
त्याचं स्पेशल म्हणजे हा पूर्ण राजवाडीमध्ये येतो मॅडम.
अच्छा
हा, अँटिक आणि राजवाडी फक्त.
अच्छा
त्याचे हिरवे आणि पांढरे मोती येतात.
अच्छा,
बाकीचं ना हा मिक्स राजवाडी येतो. हा हा लॉंग मध्ये मिक्स राजवाडी येतो.
लॉंग मध्ये जो आहे
इथं मोती येतात ते, इथं सोरस्की येतात ते, आणि हे मोजणीचा मणी येतात पिंक वाले.
खूप छान आहे.
हम्म.
आणि हा किती तोळ्यांमध्ये बसतो छोटा जो आहे तो?
हा राजवाडी आहे नऊ तोळ्याचा.
हा नऊ तोळ्यांपर्यंत.
हा, आणि खालचा आहे तो आठ तोळ्याचा.
मग ह्यांना पण घडणावळ अठरा टक्केच बसतो.
अठरा टक्केच असते मॅम.
आजचा काय आहे बावीस कॅरेटचा भाव?
बावीस कॅरेटचा अठ्ठावन्न नऊशे.
आणि हे जे दागिने आहे अँटिकचे, हे सगळे बावीस कॅरेट मध्ये.
बावीस कॅरेट मध्ये बनले जाते. आणि याची याच्या मण्यांची वगैरे लेस मायनस असतो वजन.
अच्छा, वजन मायनस असतं
हा, फक्त याचे पैसे वेगळे लावले.
वेगळे खड्यांच्या क्वालिटीनुसार तुम्ही कशी घेताय तसं.
खड्यांची क्वालिटी चांगली असते. हा,
अं, ह्याचं वजन किती? हा जो लॉंग मध्ये आहे ह्याचा?
लॉंगचा आहे नऊ तोळ्याचा.
वाव, ही डिझाईन पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर डिझाईन आहे,
पिशवी हवी होती
खूप सुंदर डिझाईन आहे बघा तुम्ही. आणि हे जे इयरिंग्स आहेत हे दोन तोळ्यांपर्यंत आहेत.
तिथे ड्रावरला आहे.
इथे बघा असे ना राणी कलरचे स्टोन्स आहे आतमध्ये. तुम्हाला हवे असेल तर तुम्हाला बदलून पण मिळते. खूप सुंदर डिझाईन आहे. हा पण खूप सुंदर आहे बघा, खूप मस्त आहे. अं, ह्याच्या ह्याची काय स्पेशालिटी आहे नेकलेस?
स्पेशल म्हणजे ह्याचं कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे.
हा हा हो, खूप.
राणी कलर आहे, व्हाईट कलर आहे, परत तिथं पिस्ता कलर आहे.
हा, अच्छा. आणि मॅट फिनिश आहे ना?
आणि ह्याचं डिझाईन, हा डिझाईन मॅट आहे आणि जाळी फिनिशिंग आहे बघा.
हो, मेश डिझाईन आहे. इथे ही जी डिझाईन दिसते ना ह्याला मेश डिझाईन म्हणतात. इथे बघा तुम्ही बघू शकता हे मॅट फिनिश मध्ये आहे. आणि इथे जेवढे पण सेम साईजचे लावले आहेत त्याचं युनिक डिझाईन पण एकदम सेम आहे, की असं नाही त्याची थोडाफार पण फरक नाही, एकदम सुंदर आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. आणि मध्ये ना असे स्टोन्स लावलेले आहेत ते, त्याच्यामुळे इतकं कॅची आणि सुंदर वाटतं ते. इथे व्हाईट पर्ल्स आहेत, खूप सुंदर आहे. हा जो आहे शॉर्ट मध्ये हा किती तोळ्यांपर्यंत आहे?
हा एक आहे अकरा तोळ्याचा वरचा मॅडम, अकरा तोळ्याचा.
हा छोटा आहे अकरा तोळ्यांचा आणि खालचा लॉंग मध्ये
खालचा जवळजवळ तेवढाच असणार आहे मॅडम.
अकरा तोळ्यांपर्यंतच ना आपण बघू शकता.
थांबा, हा चौदा तोळ्याचा. खालचा जो आहे ना चौदा तोळ्याचा आहे तुमच्या.
हा खालचा जो आहे तो चौदा तोळ्यांचा आहे बघा, खूप सुंदर आहे. पेंडंट तर तुम्ही बघू शकता गोल्ड असा आहे आणि खूप सुंदर डिझाईन आहे, खूप मस्त आहे बघा. ती मेश डिझाईनचे फ्लावर्स पण खूप सुंदर दिसते. म्हणजे तुम्हाला जर सेट घ्यायचा असेल तर तुम्ही असा पण घेऊ शकता बघा. शॉर्ट मध्ये आणि लॉंग मध्ये दोघांची डिझाईन पण सेम आहे. वरती मेश डिझाईन आणि खाली असे मॅट फिनिशचे, आणि शिवाय पिंक कलरचे आणि असे व्हाईट कलरचे स्टोन्स पण आहे. पेंडंट पण खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला असे कानातले पण मिळतील तीन तोळ्यांपर्यंत. खूप सुंदर डिझाईन आहे बघा, मस्त आहे. आणि इथे भिशीची पण योजना आहे, तुम्ही भिशी पण लावू शकता. आणि तुम्हाला कस्टमाइज करून हवे असेल तर तुम्ही कस्टमाइज करून पण घेऊ शकता.
हे आहे ना मीना, हे मीना, हे मीनाकारी मॅडम.
हा हा
आणि हे याला सोरस्की, हे हा लहान आहे तो सहा तोळ्यापर्यंत आहे मॅडम.
सहा तोळ्यांपर्यंत ना.
हा,
इथे तुम्ही बघू शकता हे सोरस्की स्टोन्स आहेत ना
आणि हे सोन्याचेच मणी लावलेले आहे. तुम्हाला हे तर जरी मणी पाहिजे असते वेगळं तर हे पण मिळेल, वजन पण कमी होऊ शकतं.
खाली ना. अच्छा, तर तुम्ही बघू शकता सोन्याचे मणी आहे, इथे सोरस्की स्टोन्स आहेत. आणि इथे जे स्मॉल डिझाईन पण तुम्ही बघू शकता, फ्लावर डिझाईन किंवा कॉइन डिझाईन, ते पण मॅट फिनिश मध्ये आहे. खूप सुंदर सुंदर आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे मीनाकारी वर्क आहे त्याच्यामध्ये व्हाईट आणि असं पिस्ता कलर मध्ये, इथे पिंक आणि पिस्ता कलर मध्ये मीनाकारी वर्क. पेंडंट पण तुम्ही बघू शकता, इथे पण सोरस्की डायमंड्स आहे. डिझाईन बघा खूप सुंदर आहे आणि युनिक आहे. किती मोठा आहे बघा. हे किती तोळ्यापर्यंत मॅडम लॉंग?
खालचा मॅडम दहा तोळ्याचा आहे.
दहा तोळ्यांचा. आणि इयरिंग्स पण खूप छान आहे, तीन तोळ्यापर्यंत.
इयरिंग तीन तोळ्यापर्यंत.
खूप मस्त आहे बघा, वेगळी युनिक डिझाईन आहे थोडीशी, मस्त आहे, छान. हा पण एक सुंदर आहे बघा ब्राईड साठी. वाव, खूप मस्त. इथे पण बघा सोरस्की स्टोन्स आहेत.
हा घागरावर जातो, घागरावर जातो बघा.
हो, घागरा वगैरे वगैरे पण छान वाटेल, एकदम मस्त. हा किती तोळ्यापर्यंत आहे जो शॉर्ट मध्ये?
हा हे चौदा तोळ्याचा आहे आणि शॉर्ट आहे ते नऊ तोळ्याचा आहे मॅडम.
अच्छा, आपण बघू शकतो खूप मस्त आहे. पेंडंट पण खूप छान आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये स्टोन्स आहेत आतमध्ये, सुंदर डिझाईन, छान डिझाईन आहे. आणि जे इयरिंग्स आहेत ते पण आहेत बघा साडेतीन तोळ्यांपर्यंत. आणि तुम्ही डिझाईन बघू शकता, त्याच्यामध्ये जे स्टोन्स आहेत त्याचं काम पण खूप छान आहे, फिनिशिंग खूप सुंदर आहे. हा चोकर नेकलेस घागऱ्यावर वगैरे ब्राईड्सला खूप सुंदर वाटेल. तुम्हाला डिझाईन दाखवतो. हा पण सुंदर आहे बघा, पण याला गोल्ड मध्ये आहे हा एकदम, म्हणजे असं त्याला पॉलिश वगैरे नाही, एकदम रिअल सोन्याचे. ज्यांना असं पॉलिश मध्ये नाही आवडत त्यांच्यासाठी हा एकदम छान पीस आहे बघा. आता हा जो चोकर आहे मॅडम, हा किती तोळ्यांपर्यंत आहे?
हा चोकर आहे चोपन्न ग्रामचा, म्हणजे पाच तोळ्याचा, पाच तोळे चार ग्राम, साडेपाच तोळ्यापर्यंत तो चोकर जातो मॅडम.
हा म्हणजे साडेपाच तोळ्यांपर्यंत. आणि हा जो आहे लॉंग मध्ये, हा
लॉंग मध्ये आहे तो पंधरा तोळ्यापर्यंत आहे.
वाव खूपच मस्त आहे बघा. पेंडंट तुम्ही बघू शकता, खूपच मस्त आहे, छान आहे बघा, खूप मस्त आहे बघा. आणि इयरिंग्स किती तोळ्यांपर्यंत बसतात असे?
त्याचे हेअर रिंग्स तुम्ही कस्टमाइज करून दोन तोळ्यापर्यंत पण बसवू शकता.
अच्छा, मग हे किती तोळ्यापर्यंत?
ऍक्च्युली तीन तोळ्याचे
तीन तोळ्यांचं आहे. हा, म्हणजे ज्यांना खूप हेवी इयरिंग्स नको आहे त्यांनी कमी थोडस यातले एखादे दोन लेअर कमी करून तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता.
नकोय, हा कमी याच्यामध्ये घेऊ शकता.
खूप छान सुंदर डिझाईन आहे बघा, मस्त आहे. म्हणजे घागऱ्यावर किंवा आपल्या इंडियन वेअर साडीज वर पण छान वाटेल हा.
हा
वाव, हा तर खूप मस्त आहे बघा.
हा
त्यात जास्त करून मीनाकारी वर्कच दिलेला आहे. हा जो चोकर आहे हा मॅडम किती तोळ्यांपर्यंत बसेल?
चोकर कमीत कमी वजन छत्तीस ग्राम मध्ये आहे मॅडम. हा साडेतीन तोळ्यामध्ये चोकर आहे आणि हा हार आहे दहा तोळ्याचा,
अच्छा, वाव, दहा तोळ्यांमध्ये खूप मस्त आहे बघा. पेंडंट तर खूप हेवी आणि मस्त आहे. आणि हे जे सेट्स आहेत ज्याच्यामध्ये मणी आहेत किंवा स्टोन्स आहेत तर त्याचं वजन डिडक्ट करून जे गोल्डचं वजन आहे तेच आम्ही सांगितलेलं आहे तुम्हाला.
फक्त सोन्याचे.
खूप छान डिझाईन आहे बघा.
हेवी पेंडंट आहे एकदम. आणि इथे ना मीनाकारी वर्क आहे बघा, खूप मस्त आहे.
नुसतं काळं काळं दिसतंय आणि एवढा पॅच तेवढंच.
तर हा दहा तोळ्यांपर्यंत आहे ना लॉंग मध्ये?
लॉंग.
खूप मस्त आहे बघा डिझाईन तर खूप छान सुंदर अशी डिझाईन मस्त आहे. आणि हे इयरिंग्स पण छान आहे. हे किती तोळ्यापर्यंत आहे?
हे तीन तोळ्यात जातात मॅडम हे.
तीन ना? खूप छान आहे बघा, मस्त मस्त डिझाईन्स आहे.